नमस्कार मंडळी, तर कसे आहेत सगळे? आणि मी छत्री घेऊन कुठं चाललो आहे, तर मागच्या वेळेला आपला व्हिडिओ बघाल तुम्ही तर दशरथने थोडीशी घाण केला नव्हती, त्याच्यामुळं रूममध्ये नाही जात आला, आपण फक्त प्रोजेक्ट बघूनच बाहेर आलो. तर परत बोलवलं आहे त्यांनी यावेळेला पण, बघूया आता यावेळेला तर जायला भेटतंय का. आणि यावेळेला मी डायरेक्ट जर आतमध्ये जाऊ दिलं तरच व्हिडिओ बनवू, तर व्हिडिओ आला तर समजून जा की मी आतमध्ये गेलो होतो. आणि बघूया आतमध्ये जाऊ दिलं तर मग व्हिडिओ आतला काढेल, काय काय काम झालं बघायला भेटेल, रूमचं किती बाकी आहे आणि पोझिशन कधी भेटेल. चला तर डायरेक्ट रूमवरती भेटू आपण. आणि धान्या पण येतोय. भेंडी एवढा पाऊस पडतोय, मागच्या वेळेला दशरथनी शेण खाल्ला नसता त्यांचे डबल यायला नाही लागला असता पावसातून, एवढा पाऊस आहे बाई. आयला हा माझा मित्र टेंगळा धन्या, लय पाऊस आहे बाई. तो चिंदी दशरथ मागच्या वेळेला त्यानं माती खाल्ला, प्रोसेसच केला नाही आमची, त्याच्यामुळे आम्हाला रूममध्ये पण नाही जायला भेटला. आणि नदी, छोटासा नदी, आणि आता डबल डबल यायला लागला आम्हाला इकडे भेंडी. काय पाऊस आहे. आणि हा माझा टेंगळा मित्र, हा भिजायला झालं. आणि मित्रांनो परत एकदा आलेलो आहे आणि आमचा गेट पास अनिकेत हेगिस्ते, नाव माझं येतच नाही कोणाला भाई, आडनावाचं स्पेलिंग लिहिता एवढा कठीण नाव आडनाव आहे हेगिस्टे. And this is our building. मरणाचा पाऊस, दिवाळीपर्यंत भेटून देऊ ऑपोजिशन.
प्रोसेस चालू आहे आणि नाव वगैरे लिहिलं आहे सगळं. लवकर लवकर होऊन जाऊन दे प्रोसेस. धन्याचं काम चालू आहे, नंतर माझा नंबर पण येईल. आणि मित्रांनो, हा रेनकोटमधला दशरथ आहे आणि फायनली आम्हाला वरती जायला परमिशन भेटले. पायी जाणार वरती आज. मीटर केबिन. मित्रांनो, हा धन्याच्या बेडरूमचा व्ह्यू आहे, थोडासा स्लो मोशनमध्ये. हे किचन, माझ्या हॉलमधून बाहेरचा व्ह्यू आहे, गार्डन व्ह्यू. हा आपला हॉल.
घरातल्यांना दाखवून हवे.
पैसा है ना, पैसा आया कि नहीं आया, आपको मैसेज आएगा वो कैसे।
मित्रांनो, फायनली काम झालं, आतमध्ये जायला भेटलं. पण भेंडी परमिशन नव्हती तिथं फोटो व्हिडिओ काढायला, तरी मी गपचूप काढलेले. आता टाकू की नको असं झालेलं आहे. फोटो टाकेल फक्त जरासे रूमचे, बघू काय होईल ते बघून घेऊ स्वतःचे. आणि याला दशरथनी परत असं वाटत होईल की नाही, पण झाली प्रोसेस ह्याची लवकर झाली भेंडी. या टेंगळ्याची याला मी एवढं गोरा असून माझी उजेडामध्ये आणि ह्याची झाली भेंडी. काय बोलणार आता, आधार कार्ड मला ओळखत नव्हतं बाई गोऱ्या माणसाला. चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.